एका ओसाड रस्त्यावर मनुष्य असलेला रोहन आणि अन्वीचं भूत गप्पा मारत मजेत चालत जात होते. रोहनने भूत अन्वीशी मैत्री का केली? ती मैत्री टिकली का, की शेवटी काही अनपेक्षित घडलं? पाहूया या शॉर्ट चित्तथरारक भयकथेत. त्यांच्या मैत्रीची सुरुवात अशी झाली. रात्री 11:30 वाजले होते. एका ओसाड घाट रस्त्यावर रोहनची बाईक बंद पडते. फोनला नेटवर्क नाही. अंधार दाटतो आणि थंडगार हवा अंगावर काटा आणते. अचानक रस्त्याच्या वळणावरून एक मुलगी स्कूटीने येताना दिसते. पांढरा टॉप, जीन्स, ओले केस, पण चेहऱ्यावर एक शांत गोड हसू. "बाईकला काही प्रॉब्लेम? मी मदत करू का?" तिचा आवाज इतका मधुर की रोहन तिच्याकडे पाहतच राहतो. ती हाताने हेडलाईटजवळ एक टिचकी मारते आणि बाईक एकदम सुरू होते. रोहन चकित होत म्हणतो, "अरे, हे तू कसं केलंस?" ती सहज म्हणते, "बस असंच, कला आहे माझी ही. लोकांना वाचवणं माझं काम आहे." त्या रात्रीपासून रोहन आणि अन्वीची भेट वारंवार होऊ लागली. ती अचानक कुठेही दिसायची, बस स्टॉप, नदीकाठी, कॉलेजजवळ, पण फक्त सूर्य मावळल्यानंतर. प्रत्येक वेळी ती त्याची कोणत्याही संकटातून सुटका करायची. जसे की एखाद्या वेळी रोहनची बाईक घसरली तर रोहनला सहारा देणारा अदृश्य हाताचा स्पर्श, आणि तो हात तिचाच असायचा. अन्वी लगेच तिथे उपस्थित व्हायची. हळूहळू दोघांमध्ये गाढ मैत्री जमली. रोहनलाही जाणवायचं, तो तिच्यासोबत असताना खूप शांत आणि प्रसन्न असायचा. एके रात्री दोघे नदीकाठी बसले होते. अंगावर शहारे आणणारं थंडगार पाणी, हवा अंगावर काटे आणणारी. अचानक अन्वीच्या डोळ्यांत पाणी दाटून येतं. ती म्हणते, "तुला एक गोष्ट सांगू का? माझे जिवंत लोकांसोबतचे दिवस फार थोडे उरलेत." रोहन चकित होतो, "काय? असं का विचित्र बोलतेस तू?" ती थरथरत्या आवाजात म्हणते, मी जिवंत नाही रोहन.